रोड नाही तर मत नाही, रोड नाही तर मत नाही, रोड नाही तर मत नाही, रोड नाही तर मत नाही.
तर मत नाही, नाही तर मत नाही, नाही तर मत नाही, नाही तर मत नाही. आमचे नगरसेवक मनोज चौधरी आणि चंद्रशेखर यांनी आमच्या रोडाची दखल घ्यावी.
मनोज चौधरी, चंद्रशेखर डॉक्टर यावे.
आमची तक्रारीची दखल घेतल्याशिवाय आम्ही आता कोणाला मतदान करणार नाही आणि कोणी येऊ नये आमच्याकडे मतदान मागायला. आधी रोड मग मतदान. आधी रोड मग मतदान.
आता ती बाई उभी आहे ना, ती बाईची तब्येत इतकी सिरियस झाली होती, त्या बाईला आणायला रिक्षा सुद्धा नव्हती. अक्षरशः टू व्हीलरवर टाकलं आणि त्या बाईला दवाखान्यात नेलं बिचारीला.
बाहेर निघायला पण जागा नाही आम्हाला.
लवकर नेलं नसतं तर त्या बाईचं काही होऊ शकलं असतं. मग हे काय कामाचं आहे? इकडं रिक्षा येऊ शकत नाही, काही नाही.
ॲडव्होकेट उमेश पवार, गट नंबर तेवीस, शिवधाम मंदिर, प्लॉट नंबर पाचचा मी रहिवासी असून आमच्या गट नंबर तेवीसमध्ये मागील जे एक नगरसेवक निवडून आलेले होते महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये, त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये कुठलेही काम केलेलं नाही. आज आमच्या या गट नंबर तेवीसमध्ये चंदू नगर शेजारी तर आमच्या रस्त्याची अशी दुरावस्था झालेली आहे की ती अक्षरशः पायी चालणं देखील कठीण झालेलं आहे.
आ जाओ. ओके,
म्हणून आता आम्ही गट नंबर तेवीस मधील रहिवाशांनी असं ठरवलेलं आहे की आता याच्या पुढे जे नगरसेवक म्हणून इलेक्शन लागेल त्याच्यामध्ये आम्ही आता बहिष्कार टाकणार आहेत. कुठलाही रहिवासी इथं मतदानाला जायला तयार होणार नाहीये. तरी तात्काळमध्ये आमच्या या गट नंबर तेवीस मधील हे जे रोड रस्ते आणि गटारींची जी समस्या निर्माण झालेली आहे ते पूर्ण करून दिलं तर आम्ही मतदानासाठी सर्व रहिवासी जाण्याला तयार आहेत. परंतु आमच्या या गट नंबर तेवीस कडे महानगरपालिकेने पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. जे रहिवासी आहेत त्यांना राहण्याचं व इथून पायी जाण्याची सोय देखील नाही आहे. आज अक्षरशः मोटरसायकल चालू शकत नाही. लहान मुलांच्या स्कूलच्या बसेस देखील ह्या पूर्ण खड्ड्यामध्ये फसून जातात. अशी दुरावस्था असताना देखील इथं कुठलेही राजकीय पुढारी किंवा जे नगरसेवक आहेत ते कोणीही यायला तयार नाही आणि बघायलाही तयार नाही.
मी रमेश आनंदा खोंडे, शिवधाम मंदिर परिसरात पंचवीस तीस वर्षापासून राहत आहे. इकडे गटारी वगैरे काही सोय नव्हती, आता गटारी झाला आहे. रोड फार दिवसापासून नाही, नगरसेवकही लक्ष देत नाही. इकडे दोन नगरसेवक आहेत, मनोज चौधरी आणि चंद्रशेखर पाटील डॉक्टर. ते येऊन जातात, फक्त आश्वासन देऊन जातात की करू आम्ही रोड, आणि करत नाही.
ॲक्च्युली आमच्या एरियामध्ये पंचवीस तीस वर्षापासून बरेचसे नागरिक राहत आहेत. सुधारणा फक्त या ठिकाणी गटारींच्या झालेल्या आहेत, अन्यथा कोणत्याही प्रकारची सुधारणा नाही आहेत. या ठिकाणी बरेच नगरसेवक येऊन जातात, खूप सारे लोक येऊन जातात, फक्त व्हिजिट करतात, त्यावर कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला जात नाही, अन्यथा त्या निर्णयाला कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केली जात नाही. आता ह्या एरियामध्ये शिवधाम मंदिर हे अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे, ज्या मंदिरामध्ये लांबून लोक इथपर्यंत येतात, नगरसेवकही तिथे डोकं टेकण्यासाठी येत आहेत. मग त्यांना हा एरिया दिसत नाहीये का की त्या मंदिरात जाण्यासाठी लोक गटारीच्या पाण्यातून पाय ठेवत मंदिरात दर्शनाला जात आहे? हे कुठपर्यंत योग्य आहे?
तर ह्या गोष्टींकडे जातीने लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्यातपर दवाखाने आमच्या एरियापासून बऱ्यापैकी लांब असल्यामुळे जर एखादा वयस्कर व्यक्ती जर आजारी पडतोय तर त्याला आम्ही कशा पद्धतीने इथून घेऊन जावं? रिक्षांच्या पद्धत सो सोयी सुविधा इथपर्यंत येत नाहीये, मुलांच्या व्हॅन रिक्षा येण्यासाठी इथं तयारी नाहीये. तर मग हे नगरसेवकांना आम्ही कोणत्या प्रकारे मत द्यावं? आमच्या एरियातून तर एकही जण मत देण्यासाठी तयार नाहीये, बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर आहे.
तुम्ही प्रतिसाद द्या की ह्या वेळेला आम्ही येणाऱ्या कोणत्याही नगरसेवकाला आम्ही मत देणार नाही. त्यातपर आमच्या एरियातून आयुक्तापर्यंत गेलेले आहेत लोक. प्रत्येक ठिकाणी आम्ही गुलाबराव पाटलांकडेही जाऊन आलेलो आहोत. हे ह्या फेऱ्या आमच्याकडे खोंडे मावशी म्हणा किंवा इतर सर्वत्र लोकांनी एक एक नाही दहा दहा फेऱ्या मारून झालेले फक्त आश्वासनं देतात. आजही आम्ही तीन दिवसापूर्वी इथून गुलाबराव पाटलांकडे गेलो, त्या ठिकाणी त्यांच्या पीएननी आम्हाला हे सांगितलं की तुमच्या एरियात जे प्लॉट येणे झालेले आहेत त्या प्लॉटांना येणे त्याच वेळेला मिळतोय ज्या टायमाला रस्त्यांच्या सुधारणा होत आहे. जर बिल्डर तुम्हाला येणे हा प्लॉट येणे तेव्हा करून देतो की जेव्हा रस्ते पास होत आहे, मग आम्ही नगरपालिका ही कोणत्या उद्याने भरायची? नगरपालिका सहा महिने आधी येते आमच्याकडे, तर ती कोणत्या अर्थाने येते? म्हणून ह्या वर्षी आम्ही नगरपालिका सुद्धा भरणार नाहीयेत. बाकी शासनाने काय निर्णय घ्यावा हे त्याने बघावं. जर कधी इथं एखादा जीव जातोय एखादा जीव जातोय त्या टायमाला जर इथं प्रशासन पोहोचेल तर त्याला काय अर्थ राहतोय प्रशासनाला? आणि कोणत्याही गोष्टीचं जर जीव जातोय म्हणजे या ठिकाणी या एरियात गवत वाढलेलं, मॅडम मी तुम्हाला दाखवू शकते, मागच्या एरियाला आम्ही स्वतः खर्च करून गवत काढतोय, त्या ठिकाणी कोबऱ्यासारखे साप जर इथं निघतायत आणि अक्षरशः ह्या बाईला हा साप चावून गेला, थोडक्यात जर तिचा जीव जातोय तर याला प्रशासन काय डोळे झाकून बसलंय का? आता
साफ सफाई कुछ भी नहीं है, इधर इधर सांप निकल रहे उधर निकल रहे।
साफसफाई नाहीये, गटारींच्या सुविधा पण त्यांनी अशा केलेल्या आहेत की ते लिकेज होत आहेत त्या गटारींचे सुद्धा. हा उंदरं वाढलेली आहे, नंतर या ठिकाणी साप मोठे मोठे निघताय, लहान मुलांना आम्ही बाहेर खेळायला काढू शकत नाहीये. एकही प्रकारचं नगरपालिकेचं ग्राउंड स्वच्छ नाहीये, ग्राउंडची सुद्धा अवस्था अशी आहे की तिथे लाईट नाहीये. आम्ही दहा वेळा चकरा मारून त्यांनी त्या ठिकाणी जो लाईट लावला आहे, जो सौर ऊर्जेवर चालतो तो सुद्धा चालू होत नाहीये. तर काय अर्थ आहे या गोष्टींना? प्रशासन काय करतंय, डोळे झाकून बसलंय का?
मी मंगला सूर्यवंशी बोलते. आमच्या एरियामध्ये माझ्या सासूबाई नव्वद वर्षाच्या आहे, त्यांना मंदिरापर्यंत जायचं किंवा शिवधाम मंदिरापर्यंत जायचं असतं दर्शनासाठी, त्याला त्यांना सुद्धा जाऊ शकत नाही, पाय सगळे चिखलानी भरता पडायची शक्यता वाटते, म्हणून आम्ही मंदिरापर्यंत पण जाऊ देत नाही. आणि ते कधी आजारी पडले तर आमच्या इथपर्यंत रिक्षा पण येत नाही आणि ते बाहेर पण निघायला आम्हाला रस्ता नाही. आमचे आमदार नगरसेवक आमचे मनोज चौधरी ते पुष्कळदा येऊन गेले, फक्त बघून गेले, हो करतो हो करतो असं करता करता आम्हाला दोन वर्ष होऊन गेले. आम्ही रोज चक्रा मारतोय नेहमी नेहमी, पण अजूनपर्यंत आमचं रोडाची सुधारणा वगैरे काही झालं नाही. आणि आम्हाला आश्वासन दिलं गेलंय फक्त की आम्ही करतो असं. आणि आमच्या एरियाचे बघा तुम्ही गवत वगैरे किती वाढलेलं आहे सगळं, म्हणजे मोठे मोठे साप निघता आमच्या घराजवळ, इथे साप खेळत असतात. आम्हाला रात्रीचं बाहेर निघायला सुद्धा त्रास होतो आणि जीव घाबरतो आमच्या बाहेर निघायला.
मेरे घर पे अभी हमको ज़्यादा दिन नहीं हुआ इधर आने को, शिवधाम मंदिर में। मंदिर को जैसे हम इधर आए, बाकी हमको इतना डर लग रहा है, लाइट भी नहीं है, रोड भी साफ नहीं है, कचरे की गाड़ी नहीं आती, कचरे वाले नहीं आते, गटर साफ करने को कोई भी नहीं आते। और घर में इतने बड़े बड़े इधर जंगल उधर जंगल सांप निकल रहे हैं, हम लोग कैसे रहेंगे? गेट के पास में आ जाते सांप। इधर साफ सफाई रहेंगे जब तो सुरक्षित रहेंगे इधर, हैं? कैसे रहेंगे हम लोग? इतने दिन इतनी पोश एरिया रह के इतने पीछे कर दिए लोग। कैसे नगर सेवक हैं इधर का? पूरी एरिया में चकाचक दिख रही, बाकी इधर कैसे दिख रहे? पूरी घान करके रखे हैं, कोई साफ सफाई नहीं। रोड तो पहले बनाना चाहिए ना एक नंबर पे मंदिर का। मंदिर का रोड ऐसी रहती, कहीं भी जाके देखो मंदिर पे ऐसे रोड दिखेंगे तो बोलो।
अत्यंत विषारी प्रजातीचे साप आमच्या एरियामध्ये निघतात. घोणस, कोबरा. आम्हाला भीती वाटत असते. आमची मुलं बाहेर बाहेर खेळत असतात.
घरात छाप निघायला लागले.
म्हाताऱ्या लोकांचे हाल होत आहे अक्षरशः येताना जाताना. तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं ही आमची विनंती आहे.
पूरा घर में निकल रहे वो पानी पूरी अंदर ही भाग भाग के आ रहे।
आणि आमच्या एरियामध्ये सुधारणा केल्या तर खूप खूप बरं होईल. नाहीतर आम्ही म्हणजे मतदानावरती सुद्धा म्हणजे आमच्या एरियात लोक बहिष्कार टाकतील.
बहिष्कार टाकणार आहे आम्ही सर्व. आम्ही बहिष्कार टाकणार आहे मतदानावर.
मनोज चौधरीले भोळे मामा सगळे आले, पण त्यानं मनावर घेतलं नाहीये. फक्त पैसन गेले आडून आणि हाव करता आणि करणं नाही काही नाही.
दरवर्षी
दरवर्षी आता पायाले
इकडे नाला
नाला बी पाडला आणि सगळा पाहता, काही करता नाही ते लोक.
हा म्हणतात ते फक्त
हावच सांगता, फक्त मत द्या म्हणतो मग आम्हाला.
नाल्याचं पाणी पुढे निघत
हम्म मत देतील त्याला ना असं पडू देतील मग असं म्हणणं आहे आमचं. दुसरं काही हे नाही, फक्त रोड करा आमचं, आम्हाला तेच आहे.
चिखल तयार होतो इथे, चिखल तयार होतो आणि पाणी साचतं, मच्छर होता, मग आजार आजार पण येतं,
मग
हे लहान लहान लेकरं पडून जातात.
लहान पोरं आजारी पडता.
लहान लहान लेकरं आहे इकडे, साप निघता, मोठे मोठे जनावर इकडे, ते जनावरले पैसे लोक पळता.
मग जनावर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले तर
सांगा मग
बघून गेले मागच्या वर्षी येऊन सनी मनोज चौधरी.
जन जनावरचा धोका राहणार नाही, काही नाही.
मग.
हो म्हणायचे करून देऊ म्हणे, काही नाही अजून काही.
असं आहे.
आज जर आपण आता चालू या व्हिडिओ शूटिंगमध्ये जर बघितलं तर पूर्ण रस्त्याची ही इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे की अक्षरशः पायी चालणं देखील मुश्किल झालेलं आहे इथं. तर त्याच्यासाठी आमचे महिला मंडळ पूर्ण हे महानगरपालिकेला देखील उद्या देखील जायला तयार आहेत, पण ते वेळोवेळी जाऊन देखील कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही.
दोन वर्षापासून जातोय मी, दोन वर्षापासून जातोय आम्ही.
काल मंत्री नाही भेटलो.
दोन वर्षापर दोन वर्षापासून त्यांनी वेळोवेळी महानगरपालिका आयुक्त यांना देखील भेट घेतली, त्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. माननीय आमदार सुरेश भोडे साहेब यांना देखील लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. जे नगरसेवक निवडून आलेले होते त्यांना देखील त्यांनी वेळोवेळी भेट दिलेली आहे, लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. तरी देखील हे कामकाजाकडे पूर्ण दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे.